शिवाय प्रल्हादजींच्या आवाजाशिवाय पंढरीचा विठ्ठल सुद्धा उठत नाही, विठ्ठल सुद्धा उठत नाही. खणखण वाजणारे बंदा रुपयाचे नाणे होते होते आणि कोकिळा ही मान डुलवी असे माझ्या प्रल्हादाचे गाणे हो. लता दिदी आहेत, आम्हाला मान्य आहे, नाही असं नाही, आम्हाला आदर आहे, कारण की त्या सांगलीच्या आहेत. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. काय गुण वर्णावं लता दिदीचं. भीमसेनजी जोशी सुद्धा आहेत, आम्हाला मान्य आहे, नाही असं नाही आम्हाला, कारण की त्यांनी सुद्धा सातच सूर गायलेत, आम्ही सुद्धा सातच सूर गातो. संगीतामध्ये माणसाला पद्मश्री आहे पण स्वराला पद्मश्री नाही आहे बघा. तू तर येडी बयाळू लाडी, दोन दिवस या माणसाच्या घरात लागलो. मी आजपर्यंत रील्सला बघितलं, यांना बघत आलो, कारण की ते रिळेचे कॅसेट असतात माहिती आहे का, रिळे पहिला असायचे, त्या कॅसेटचं या माणसानं संगीत संयोजन केलं आहे. आपण काय करतो आता, दोन फॉलोअर्स काय वाटले आमचे, शो काय काढला आम्ही, जाणून बुजून बोलतोय आणि अधिकारानं बोलतोय. ह्यांची संगीतात तप झालेली आहेत, ह्यांनी काय भाकऱ्या बांधून कलाकार झालेले नाही ते. हे बघा.
पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये वीस वर्ष वारी केली आम्ही दोघांनी. शंभर रुपये हजेरी होते पहिल्यांदा, बरोबर आहे. पुन्हा पाचशे, मग आता हजार केलेत. ही माझी आई हजाराची आहे का? कितीचे आहेत? पटलं तर टाळी वाजवा. आणि मग मला म्हणायचे, देवानंद भाऊ माझं कसं व्हायचं? भजनं गायली त्या पांडुरंगाची, पण पांडुरंग आहे मी नाही म्हणणार नाही, पण बाबासाहेबाच्या या मुखातून गाणं आल्यावर मग पहाट झाली.
खरोखर मी सगळ्या बहुजन समाजाचे मी आभार व्यक्त करते. मला सगळे.
तुम्ही ना वर उंच केला.
आम्ही वारीमध्ये रानात, मातीत मातीत, झोपडीत, रस्त्यावर फुटपाथला झोपलेले हे शाहीर माळीचं पथक आणि कडूबाईचं पथक आहे. पण आज माती गेली, पण आज बाबासाहेबांच्या कृपेनं, शाहूराजाच्या कृपेनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेनं, त्यांच्या आई वडिलांच्या कृपेनं आमच्या आईला भारीतली साडी आली, बसायला माडी आली आणि एसीची गाडी आली.
सकाळी ऐकलं ना लग बघ लग बघ माझ्या रायाचे, हो गे ना. ते रामानंद उगले आणि त्यांचे हे वडील, त्यांच्यासाठी टाळी वाजवा. चंदन काकांच्या अरे राव काय मला सांग, मग मला सांगा, सकाळी नऊ वाजल्यापासून येतात. मला सांगण्याचं तात्पर्य, मी ह्या सर्व लोककलावंतांना फक्त फोनवर बघत बसायचो आणि असं शहाजीचं बाळ हे जे माझं गाणं आहे त्यांच्या चालीची परमिशन मागण्यासाठी मी काकांकडे गेलो आणि त्यांनी मला दणकून सांगितलं, नालायका आत्ता आलायस हे शेवट, परत जर चालीची परमिशन मागायला आलास तर बोलणार नाही, माझं जेवढं गबाड आहे ते सगळं तुझं आहे. मनाचं अंतकरण मोठं लागतं. मी होतो कुठे, लता दिदी आहेत नाही असं नाही, आमचे भीमसेन जोशी सुद्धा आहेत नाही असं नाही, पण ज्यांनी माझ्या बाबासाहेबांची गीतं गाऊन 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 चंदनाच्या गोळीसारखी करून ठेवली. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. महागायक प्रल्हादजी शिंदे, पण त्यांना पद्मश्री मिळाली नाही आणि भारतरत्न मिळाला नाही. अहो दादा जात आडवी आली नाही, पंडित लागला असता नावासमोर. पण शासनानं पंडित ज्यांना दिलं ते तर महानच आहेत, पण ज्याला समाजानं पंडित दिलं ते तर महान नव्हे, महानाच्याही पुढे आहेत. आणि त्यांना तो मागच्या पिढीला मिळाला नाही, त्यांना मिळाला नाही. निदान इथून पुढचे जे कलाकार आहेत त्यांची शासनाने दखल घ्यावी, पंडितकी आपल्या लोककलावंतात सुद्धा कोणाला तरी मिळावी. आहेत नाही असं मी म्हणणार नाहीये, कारण की वामनदादा सांगतात, सांगा मला विरला वाटा ताटा कुठं हायो, आणि सांग धनाचा साटाना आमचा वाटा कुठं हायो, सांग धनाचा साटाना आमचा वाटा कुठे हायो.
लिखाणाचा प्रकार आहे, करारी लिहिलंय. शाहिराची लेखणी परखड आहे. शाहिराला शाहीर मेलेल्या मुडद्याला सुद्धा जागा करतो. शाहिराचं लिखाण आहे कसं? सांगधनाचा साटाना आमचा वाटा कुठं आहे? आता आम्ही शांत नाही बसणार. आम्ही संत आहोत पण शांत नाही. आता आम्ही उभारलो सगळे कशासाठी? लोणी सार तिकड पळ, तिथं भुकन जीवाळ जळ. लोणी पळायला लागलं तिकडं. हे माझ्या घरातलं गात नाही, माझ्या बापाचं गातोय. कोण? महागायक वामनदादा कर्डक आपल्या गीतात सांगतात, लोणी सार तिकड पळ, तिथं भुकन जीवाळ जळे. दुकानवाले दादा आमचा आता आपण शासनाला काय विचारायचं? दुकानवाले दादा आमचा आटा कुठं हायो, दुकानवाले दादा आमचा आटा कुठं हायो, आणि सांगधनाचा साटाना आमचा वाटा कुठं हायो. शेवट कडवा वामनदादा सांगता, शोधा सारे साठे चला, एका पाडा वाटे चला. सांगावं असं वाटतं, रथात कधी बसावं असं वाटतं माहितीये का? रथ चालक चांगला असला तर. पटलं तर टाळी वाजवा. गाडीत सेफली कधी बसतो आम्ही? ड्रायव्हर चांगला असेल तर, मोरक्या चांगला असेल तर. तसे आमचे चक्रधारी आणि मोरके म्हणजे शीतलताई आणि सचिन दादा आहे. आता त्यांच्या गाडीत बसायचं का नाही ते आत्मचिंतनानं विचार करा. का गाडीत बसायचं आहे? अरे शोधा सारे काटे चला, एका पाडा वाटे चला. वामन दादा आमचा घुंगरी दादा कुठं आयो, वामन दादा आमचा घुंगरी दादा कुठं आयो. वामन दादा आमचा घुंगरी. हा तास कशासाठी आहे? माणूस ज्या वेळेला आपल्या उतारत्या वयाकडे लोक कलावंत जातात. मगाशी सत्तर वर्षाचे ढोलकी वादक बघितले आपण, आयुष्यभर ढोलकी वाजवली, पण लोक कलावंत सांगतात, माझे गुरुवर्य सांगतात, आदिनाथ महाराजांचे बोल आहेत, चंदन काका, देवानंद माळी, सचिन दादा सांगतात, आप्पासाहेब उगले की अरे मरताना जीवनाचा सोहळा झाला पाहिजे, मरताना जीवनाचा सोहळा झाला पाहिजे. तसंच वामन दादा सांगतात, केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. गोडी होती मधाची मला जोवरी, लाख लटकून होते या मोहळा परी, संपताळ कसारे ते पळू लागले, तेव्हा जीवन मला हे कळू लागले. आणि ते जीवन कळायचं असेल तर काय केलं पाहिजे? वामन दादा आमचा घुंगरी घाटा कुठं हायो. आणि ह्या सोहळ्याचा एकच मतीत अर्थ आहे, अरे सांगदानाचा साटाना आमचा वाटा कुठं हायो.